नमस्कार.
हॅलो.
हॅलो.
माझं नाव निशा खैरे. माझ्या ब्रँडचं नाव आहे Da Ridu Collection. माझ्याकडे मेजरली कॉटनमध्ये फुल सेट्समध्ये आणि कुर्तीजमध्ये असतात, जे आपण रेग्युलरली ट्रॅव्हलिंगला, ऑफिससाठी किंवा छोटे फंक्शन्स ज्याच्यामध्ये आपल्याला रेग्युलर लागतं असं, म्हणजे फिट फिट जी रेग्युलर पाहिजे असते त्याच्यासाठी असतात.
अच्छा, काय रेंज आहे साधारण?
रेंज माझी 1850 पासून स्टार्ट होते, म्हणजे पूर्ण मी जे घातलं आहे त्याच्यामध्ये आहेत.
हो हो
यामध्ये ऑलमोस्ट 10 कलर असतील. मी एक एक कलर दाखवते तुम्हाला.
हो,
आता लाईट कलर्स आणलेले आहेत, हे बघा, हे असे कलर्स आहेत पूर्ण. हे ह्याला पॅन्ट आहे आणि दुपट्टा पण दिलेला आहे. स्ट्रेट पॅन्ट येते, पॅन्ट अशी पूर्ण कम्फर्टेबल येते. ह्याला असं बोथ साईड पॉकेट पण येतात आणि ही असा पूर्ण दुपट्टा येतो, फुल साईज दुपट्टा येतो हा. आणि ह्याच्यात डार्क आणि लाईट कलर असे सगळे खूप मोठे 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 दुपट्टे पण कम्फर्टेबल तुम्ही यूज करू शकता असे पण आहेत.
अरे वा, मस्त.
तसंच त्यात डार्क कलर्स पण आहेत, सेम स्टाईल मध्ये डार्क कलर्स आहेत. आणि ह्यांच्यामध्ये ह्याचं हे आहे की हे श्रिंक पण नाही होत आणि फेडही नाही होत. हे फॅब्रिक अतिशय सुंदर कॉटन मध्ये आहे, प्युअर कॉटन आहे हे. हा एकदम युनिक कलर्स आहेत हे सगळे. हे आपले अर्धी कलर्स म्हणणार ना त्या स्टाईल मध्ये आहेत, त्यामुळे हे घातल्यावरती यांचा लुक खूप छान येतो. हे बघा, हे असे 3XL पर्यंत साईजेस येतात, मीडियम पासून 3XL.
अरे वा,
हे सगळे घातल्यावरती खूप छान बसतात. हे झाले स्ट्रेट मध्ये. ह्याच्यामध्ये अजून आहे माझ्या चॅनल म्हणजे माझ्या इन्स्टावरती तुम्हाला दिसेलच. तसेच अंगरखा स्टाईल मध्ये पण खूप सुंदर पॅटर्न येतात. हे बघा, फ्लॅर पण खूप अति पण नाहीये आणि कमी पण नाहीये, रिझनेबल प्राइस मध्ये खूप छान असे डबल शेड मध्ये येतं.
फ्लेअर पण खूप छान आहे. हो,
बॉटम असाच येतं, ह्याचा दुपट्टा आणि हे जे कॉन्ट्रास्ट मध्ये नॉट दिलेली आहे साईडला, तशामध्येच ह्याची पॅन्ट येते.
अच्छा, हा पॅन्ट आहे. हो, पॅन्ट पण एकदम कम्फर्टेबल आहे.
हो हो, अँकल लेंथ मध्ये आताच्या स्टाईल्सच्या प्रमाणे आहे.
बॉटम त्याचा आताच्या स्टाईल आणि विथ इलास्टिक आहे.
नाही, कुठेच नाही. हा पण एक कलर खूप सुंदर आहे. हा एक बघा कलर खूप छान वाटतं. ह्याचा फॉलच खूप सुंदर येतो, असा खूप छान येतं. साईडला असे टॅसल येतात, खूप छान दिसतं.
मस्त.
फुल सेटचे लुकच खूप सुंदर येतो ह्याचा. हे बघा, अशामध्ये लाईट शेड्स मध्ये पण आहे. हे बघा,
हा,
खूप छान सुंदर असं ह्याच.
मस्त.
ह्यात अजूनही एक दोन कलर्स आहेत. हा पण खूप सुंदर दिसतो.
आणि मग लाईट शेडमध्ये तर बरेच असे पॅटर्न्स आहेत. हे असे डिफरंट डिफरंट स्टाईल्समध्ये पॅटर्नमध्ये आहेत.
हा, हे पण छान आहे.
ह्याला ही सॉफ्ट कॉटनमध्ये आहे, फुल दुपट्टा आहे आणि पॅन्ट आहे.
लाइनिंग आहे आतमध्ये की नाही?
लाइनिंगची गरज नाहीये ह्याला.
नाही आहे ना कपडा?
जे लाईट शेड्स आहेत ना त्यांना लाइनिंग दिलेली, ह्याला काही गरज नाहीये.
कापड छान आहे.
हे बघ, यात लाईट कलरमध्ये असे पण आहेत, ह्याला लाइनिंग दिलेली आहे. यात व्हाईट कलर पण आहे आणि क्रीम कलर पण आहे. 2250 फुल सेटमध्ये येतं. ह्याला लाइनिंग अशी दिलेली आहे बघा मलचं. आणि हे फॅब्रिकच मलमध्ये आहे, खूप सुंदर बसतं.
मला हो, कपडा छानच आहे.
हे असे पण with contrast white colour bottom मध्ये आहे.
कलर्स इतके सुंदर सुंदर आहेत तुमच्याकडे.
खूपच. हो
तुमचं एकदा कॉन्टॅक्ट डिटेल्स पण सांगाल का?
हो, माझं कॉन्टॅक्ट डिटेल पण सांगते आणि एकदा यूज करून तुम्हाला कळेल की किती सुंदर असं त्याचं फिट बसतं. हे माझं इन्स्टा पेज पण आहे, Da Ridu Collection by Nisha म्हणून.
हम्म हम्म.
हे माझा व्हॉट्सअप नंबर आहे, <coughs> सॉरी, 7499691619. या नंबरवरती <clears throat> तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता आणि इंस्टाग्रामच्या पेजवरती पण तुम्हाला कलेक्शन बघता येईल.
नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. नक्कीच.
हे माझ्या इन्स्टाचं पेज आहे.
इथे दिलेलं आहे तेच आहे ना?
हो ना, इथे थोडंसं चेंज आहे ह्याच्यामध्ये, Da Ridu collection by Nisha.
Thank you.
Thank you so much.
Thank you so much.